नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत माझी शाळा सुंदर शाळा या विषयावर अप्रतिम Marathi kavita. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मोठ्या बाई प्रेमळ आमच्या, ओठी त्यांच्या साखर आहे. कुणी विचारो प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. वर्ग शिक्षिका आई समत्या, नाही कुठले अंतर आहे. सर आमचे पण शिस्त लाविती, त्यांच्याविषयी आदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. कवायतीची शिस्त जणू की कुणा वाटते लष्कर आहे. जिवलग येथे किती मिळाले, गौतम अकबर शंकर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. संगणकावर शिकतो आता, प्रोजेक्टरचा वापर आहे. गणिते करतो कविता म्हणतो, सुंदर बनले अक्षर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. निकाल आमचा अभिमानाचा, 100 पैकी 100 आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. शाळा माझी सुंदर आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन कवितांसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.